तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव कल्पेश बांगर आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो मी आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Classical tutorials. तर याच्यामध्ये भरपूर जणांची मला डिमांड होती की तुम्ही संगीताबद्दल आम्हाला ऑनलाईन क्लासेस घ्या किंवा आम्हाला ऑनलाईन थोडीफार माहिती द्या, बेसिक गोष्टींची माहिती द्या. तर त्यासाठी आपण ही चॅनलवर, आपल्या इन्स्टाच्या चॅनलवर किंवा पुढे जाऊन यूट्यूबवर पण असू शकते. तर या चॅनलच्या माध्यमातून मी आपणास थोडीफार बेसिक माहिती देण्याचा प्रयत्न करीन. तर प्रस्तावना अशी आहे की ही पूर्ण सिरीज मराठीमध्ये असणार आहे आणि याचा सिक्वेन्स असा असेल की मी एक व्हिडिओ घेणार, जसा आता व्हिडिओ शूट करतोय तसा एक व्हिडिओ मी घेणार. व्हिडिओच्या माध्यमातून मी जी काही माहिती देणार ती त्याच्यानंतर एक फोटो चॅनलवर अपलोड होईल. त्या फोटोमध्ये सगळ्या गोष्टी लिखित स्वरूपात असतील. म्हणजे जी माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून देईल ती माहिती तुम्हाला त्या फोटोमध्ये भेटेल आणि तुम्हाला ते रिवाईज करता येईल, जेणेकरून म्हणजे तुम्ही कुठल्या गोष्टी तुमच्या स्किप नाही होणार आणि दोनदा गोष्टींचं आकलन होईल आणि त्याच्यामुळे जास्ती गोष्टी तुमच्या डोक्यात राहतील, लक्षात राहतील. ओके, तर सुरू करूया आपल्या पहिल्या व्हिडिओला. तर सुरुवात अशी आहे की स्वर म्हणजे काय? आपल्याला माहिती आहे की आपल्या तोंडावाटे जे ध्वनी निघतात त्यांना आपण स्वर म्हणतो. पण म्युझिकमध्ये स्वर म्हणजे काय, संगीतामध्ये स्वरांची व्याख्या म्हणजे काय? तर आपण बघितलं आहे की सप्तसूर आपण ऐकतो की सा रे ग म प ध नि. तर हे बेसिक स्वर आहेत, यांना आपण शुद्ध स्वर म्हणतो. तर ह्या व्यतिरिक्त पण स्वर आहेत, त्यांची विकृती आहे. म्हणजे विकृती म्हणजे काय, तर त्या स्वरांच्या स्केल थोडाफार वरती खाली करून आपल्याला ते स्वर विकृत स्वरूपात ऐकायला येतात. तर 7 शुद्ध स्वर असतात आणि 5 विकृत स्वर असतात. मग ते विकृत स्वर कोणते, तर रे ग म ध नी हे 5 स्वर विकृत असतात. मग कुठले स्वर विकृत होत नाहीत, तर सा आणि प हे 2 स्वर शुद्ध आहेत आणि ते शुद्धच राहतात, ते नेहमी शुद्धच असतात. ओके, आणि त्याच्या नंतर जे 5 स्वर मी तुम्हाला सांगितले त्या 5 स्वरांपैकी रे ग ध नी यांना कोमल आपण करू शकतो आणि जो म स्वर आहे त्याला आपण तीव्र करू शकतो. म्हणजे रे ग ध नी शुद्ध, रे ग ध नी कोमल, म शुद्ध, म तीव्र आणि सा आणि प हे दोन्ही स्वर शुद्ध, असे एकूण मिळून 12 स्वर आपल्याला भारतीय संगीतामध्ये बघायला मिळतात. भारतीय संगीतामध्ये 2 टाईप आहेत, म्हणजे हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिक आणि कर्नाटकीय संगीत असे 2 टाईप आहेत. तर ही पूर्ण सिरीज आपल्याला हिंदुस्थानी क्लासिकल सिरीजच्या आधारित असणार आहे. जे काही मी माझ्या गुरूंकडून आत्मसात केलेलं आहे ते मी पूर्णपणे देण्याचा प्रयत्न करेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही बेसिक माहिती तुम्ही लक्षात ठेवा. स्वर म्हणजे काय, स्वरांचे टाईप कोणते, कोमल स्वर कोणते, तीव्र स्वर कोणते आणि फक्त शुद्ध स्वर कोणते, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण रियाज कुठून करायचा, तर रियाज करण्यासाठी जर तुमच्या घरी हार्मोनियम म्हणजे आपण पेटी बोलतो त्याला, ते असेल तर बेस्ट आहे. जर ते नसेल तर तुम्ही तानपुरा ड्रॉइड ॲप घ्या आणि हार्मोनियम ॲप घ्या. हार्मोनियम ॲपवर तुम्ही सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस करू शकता. ते हळूहळू मी सांगेन तुम्हाला कसं काय करायचं, किती तास रियाज करायचा, रियाज कसा करायचा, त्या गोष्टी पुढे आपल्याला येणार आहे. तर आजच्या व्हिडिओ पुरते एवढंच. धन्यवाद सगळ्यांना. जय महाराष्ट्र.